गेल्या काही दिवसांपासून मराठी मनोरंजन विश्वात एका सिनेमाची चांगलीच चर्चा आहे. तो सिनेमा म्हणजे FussclassDabhade. या सिनेमाचा टीझर आणि गाण्यांनी प्रेक्षकांचं चांगलंच मन जिंकलंय. अशातच आज FussclassDabhade सिनेमाचं भव्यदिव्य ट्रेलर लॉन्च सोहळा मुंबईत पार पडला. कोणा सेलिब्रिटीच्या हस्ते नाही तर लोकांच्या हस्ते FussclassDabhadeचा ट्रेलर लॉन्च झाला. कसा आहे सिनेमाचा ट्रेलर जाणून घ्या. आगामी सिनेमा FussclassDabhadeचा ट्रेलर नुकताच रिलीज झाला आहे. या ट्रेलरमध्ये दिसत दाभाडे कुटुंब गुणागोविंदानं नांदताना दिसतं. दोन भाऊ आणि एक बहीण, आई वडील, दाजी, आजी असे इरसाल नमुने या कुटुंबात दिसतात. ट्रेलरमध्ये अनेक विनोदी प्रसंग तुम्हाला खळखळून हसवतात. ट्रेलरच्या शेवटी काही कारणास्तव भावंडांमध्ये मतभेद झालेले दिसतात. अशा प्रकारे हसवता हसवता भावूक करणारा FussclassDabhadeचा ट्रेलर आहे. तुम्हाला या मूवीबद्दल काय वाटतं मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.